इचलकरंजीत पंचगंगेची पातळी 62 फुटावर, वरदविनायक मंदिरात पुराचं पाणी शिरलं. इचलकरंजीसह कोल्हापूर जिल्ह्यात सर्वत्र धुवाधार पाऊस सुरू आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत संथगतीने वाढ सुरू आहे. इचलकरंजीत पंचगंगा नदीची पाणी पातळी रविवारी सायंकाळी 62 फुटावर पोहोचली होती. नदी तीरावरील वरदविनायक मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पाणी शिरलं असून पावसाची संततधार अशीच राहिल्यास सोमवारी संध्याकाळपर्यंत स्मशानभूमीपर्यंत पाणी शिरण्याची शक्यता बळावली आहे. सध्या इचलकरंजी येथे पंचगंगा नदीची पाणी पातळी 62 फुटावर पोहोचली आहे. रविवारी दुपारी 1 वाजता पंचगंगा नदीचं पाणी जुन्या पुलावरून वाहत असताना दिसत होतं. आणखीन 2 फुटाने नदीची पाण्याची पातळी वाढल्यास हुपरी, रेंदाळ, कागल या गावांचा इचलकरंजीशी असणारा संपर्क तुटणार आहे. धोधो पडणाऱ्या पावसामुळे शहर परिसरातील जनजीवन विस्कळीत झालं असून शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं दिसून येत होतं. दरम्यान आपत्ती व्यवस्थापन पथकानं नदीकाठी यंत्रणा सज्ज केली असून पूरप्रवण क्षेत्रातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. तर पूरबाधित होणाऱ्या क्षेत्रातील नागरिकांनीही स्थलांतरणाची तयारी करण्यास सुरुवात केली आहे. दुपारी पंचगंगा काठावर असणाऱ्या वरदविनायक मंदिराच्या सभा मंडपामध्ये पाणी शिरलं होतं, तर सायंकाळी पुराच्या पाण्यानं मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला आहे. दरम्यान तरुणाई नदीकाठावर गर्दी करू लागली आहे. सेल्फी काढत फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले जात आहेत. प्रशासनाने सूचना करूनही तरुणाईची गर्दी सुरूच असल्याने सेल्फी काढण्याच्या नादात एखादा अपघात होण्याची शक्यता असल्यानं प्रशासनानं कडक कारवाई करणं गरजेचं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.